नमस्कार मित्रांनो, S V C Classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन माहितीसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपल्याला बघायचं आहे photosynthesis mhnje kay. बघा मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असंख्य अशा वनस्पती असतात. मग ह्या वनस्पती अन्न कशा तयार करतात आणि आपल्या पर्यावरणामध्ये प्राणवायूची निर्मिती कशी होते, या सगळ्या गोष्टीचं उत्तर या photosynthesis प्रक्रियामध्ये आहे. कसं तर ते बघूया. बघा मित्रांनो, ज्या वनस्पती असतात त्या वनस्पतीला अन्न तयार करण्याची गरज असते. तर ते अन्न कसं तयार करतात बघा. आता सूर्यापासून त्या वनस्पतीला सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश मिळतो आणि सूर्यप्रकाशाच्या मदतीनं आणि वनस्पतीमध्ये असलेल्या क्लोरोफिल नावाच्या घटकामुळे तिथं photosynthesis प्रोसेस पार पडते. आता वनस्पतीमध्ये बघा मित्रांनो, इथं तुम्हाला दिसेल की वनस्पती काय करते, हवेमध्ये जे काही कार्बन डायऑक्साईड आहे त्याच्या मदतीनं, जमिनीमधून जे काही पाणी शोषण करते त्याच्या मदतीनं, म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि पाणी यांच्या मदतीनं सूर्यप्रकाशाच्या आणि क्लोरोफिलच्या उपस्थितीमध्ये photosynthesis ची प्रक्रिया पार पडते. आणि प्रक्रिया पार पडल्यानंतर वनस्पती काय निर्मित करते तर ग्लुकोज करते, म्हणजे अन्न करत असते, त्याला आपण कार्बोहायड्रेट सुद्धा म्हणतो. आणि हे अन्न तयार करताना वनस्पती काय करते, सोबतच ऑक्सिजनला म्हणजे प्राणवायूला सुद्धा सोडत असते. म्हणजे अशा प्रकारे वनस्पती काय करते, photosynthesis च्या प्रक्रियेमार्फत अन्न तयार करते व प्राणवायूची निर्मिती करते.